संभाजीनगरमध्ये ठाकरेंची shivsena आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध केल्यानं ठाकरेंचे शिवसेनेचे कार्यकर्ते हे आक्रमक, तर पोलिसांकडून कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज. बदलापुरातील आंदोलकांवर लाठीचार्जचा आदेश कुणी दिला? आदित्य ठाकरेंचा सवाल, तर वामन म्हात्रेंवर कारवाई का नाही? आदित्य ठाकरेंचा संतप्त सवाल. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, तर बदलापूरच्या त्या शाळेचं घटनेआधीचं पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज गायब, मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. कोल्हापूरच्या राधानगरीत महायुतीला धक्का. माजी आमदार के पी पाटील ठाकरेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. प्रकाश आबिटकरांना पुन्हा संधी मिळणार असल्यानं नाराजी. पुण्यात पोलिसांवर हल्ला होणं गृहमंत्री फडणवीसांचं अपयश, राऊतांची टीका, तर पोलिसांवर हल्ला होणं दुर्दैवी, अजित पवारांची प्रतिक्रिया. मुंबईतील विधानसभेच्या जागांवरून महायुतीत रस्सीखेच. छत्तीस पैकी वीस जागांवर भाजपचा दावा, तर बरोबरीच्या जागा मिळवण्यासाठी शिंदेंची सेना आग्रही. महाविकास आघाडीची आज महत्त्वाची बैठक. संध्याकाळी पाच वाजता बैठकीचं आयोजन. विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती. दिल्ली सीमेवरील शेतकरी आंदोलनादरम्यान हत्या आणि बलात्काराच्या घटना. भाजप खासदार कंगना राणावत यांचं वादग्रस्त वक्तव्य. कंगनांविरोधात congress आक्रमक. ऐन गणेशोत्सवात एसटी वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता. एसटी कर्मचारी संघटनेचा विविध मागण्यांसाठी पुन्हा संपाचा इशारा. आठ दिवसात निर्णय घेण्याची मागणी.